नमस्कार. तुम्हालाही कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, जास्त साहित्य न वापरता, जास्त पसारा न करता झणझणीत असं काहीतरी खायचं आहे का? मग हा व्हिडिओ नक्की पहा. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता ही जी मी भाजी बनवते ना ती मला बिडाच्या कढईमध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये बनवलेलीच प्रचंड आवडते. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी इतकं तेल घालायचं. इथे पहा, तेलसुद्धा आपण अत्यंत कमी प्रमाणामध्ये वापरतोय, तरीसुद्धा शेवटी तुम्ही भाजीची तर्री पहा काय मस्त येते. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले तडतडले की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आणि आता या कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. मीडियम फ्लेमवरतीच हा कांदा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी तेलामध्ये भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलं आहे ते घालायचं आणि टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो पटकन भाजला जावा यासाठी तुम्ही टोमॅटोसोबतच थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. मीठ घातलं की टोमॅटो पटकन आणि छान मऊसूद भाजला जातो. तर इथे पहा, कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मी छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला, एक अर्धा चमचा यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो आणि कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते. आणि 1.5 चमचा मी यामध्ये कांदा लसूण मसाला घालणार आहे, कारण ही भाजी मला छान झणझणीत बनवायची आहे. पावडर मसाले घातल्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाणी घालून मसाला भाजल्यामुळे काय होतं, मसाला अगदी छान भाजला जातो. मसाल्यामध्ये आपण जे काही कांदा टोमॅटो वापरले ते सुद्धा छान मऊसूद होऊन मॅश होतं. त्यासोबतच पाणी वापरून मसाला भाजल्यामुळे तेल कमी लागतं आणि भाजीसुद्धा चवीला छान लागते. तर इथे पहा, पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाला मी छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून चिरून घेतले होते आणि पाण्यामध्ये ठेवले होते, म्हणजे बटाट्याच्या फोडी काळ्या पडणार नाहीत. आता तो चिरून घेतलेला बटाटा या भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये घालायचा आणि मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 मिनटं मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाल्यासोबत कोणतीही भाजी परतून घेतली ना की भाजीची चव अगदी छान लागते आणि दुप्पट तिप्पट वाढते. तर इथे पहा, मसाल्यासोबत बटाटा एक 2 मिनटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 चमचे तूर डाळ स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घेतली आहे, ती घालायची. तूर डाळ मी भिजत ठेवली नव्हती, धुवून लगेच वापरली आहे. तूर डाळ घातल्यानंतर तीसुद्धा या मसाल्यासोबत मिक्स करायची आणि पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला मध्यम आचेवरती 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
तूर डाळ भिजवून न घेता धुवून लगेच जरी वापरली ना तरीसुद्धा बटाट्यासोबत तूर डाळ अगदी छान आणि मऊसूद शिजते. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 3 मिनटं हे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक तांब्या इतकं पाणी घालणार आहे. ही भाजी मी या ठिकाणी 4 लोकांसाठी बनवते, त्यानुसार पाणी घातलं आहे. तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवरती या भाजीला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती भाजीला मी एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आली की आता ही भाजी खालून एकदा एकसारखी मिक्स करायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की भाजी शिजल्यानंतर छान घट्टसर होते. तर इथे 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की पुन्हा एकदा ही भाजी एकसारखी मिक्स करायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि मंद आचेवरती आता ही बटाट्याची रस्सा भाजी म्हणजे बटाट्याचं कालवण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बटाट्याचं कालवण शिजतंय तोपर्यंत आपण मस्त टम्म फुगलेल्या चपात्या बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी चपाती लाटून घेतली आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. लाटून घेतलेली चपाती तव्यावर घालायची. खालच्या बाजूने हलकेसे बबल्स येईपर्यंत भाजून घ्यायची. त्यानंतर पलटी करायची. पलटी केल्यानंतर चपातीला तेल लावून घ्यायचं. पुन्हा पलटी करायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा चपातीला तेल लावून घ्यायचं. छान टम्म फुगलेली, गुबगुबीत आणि मऊसूद अशी चपाती बनवून तयार होते. सर्व चपात्या याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे. तेल लावून अलटीपलटी करून दोन्ही बाजूनी चपाती छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. राहिलेल्या चपात्यासुद्धा आता आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे माझ्या सर्व चपात्या बनवून तयार झाल्या आहेत. त्यासोबतच मी भातसुद्धा बनवला आहे आणि इथे आपली भाजीसुद्धा म्हणजे बटाट्याचं कालवणसुद्धा शिजलं आहे. तुम्ही याच्यावरती तर्री पाहू शकता, काय मस्त आली आहे आणि रंगसुद्धा पाहू शकता. त्यासोबतच इथे मी तुम्हाला डाळ आणि बटाटा दाखवते. तर इथे डाळ पहा, छान मस्त मऊसूद शिजली आहे आणि त्यासोबतच बटाटासुद्धा छान मऊसूद शिजला गेला आहे. आणि आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो तोही चिरून वापरलाय, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. छान घट्टसर असं हे बटाट्याचं कालवण तयार झालं आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर इथे पहा, ताटामध्ये मस्त झणझणीत तर्रीदार बटाट्याचं गावरान पद्धतीने केलेलं कालवण, त्यासोबतच मस्त गरमागरम गुबगुबीत मऊ लुसलुशीत चपाती, त्यासोबत जवसाची चटणी आहे. या चटणीची मला ऑर्डर होती आणि त्यासाठी ही चटणी मी बनवली होती. तुम्हाला सुद्धा जर जवसाची चटणी आणि असेच अनेक पदार्थ हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही त्यावरती व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता. गणपती बाप्पा येत आहेत तर त्यासाठी ओट्सचे मोदक, ड्रायफ्रूट मोदक तेही शुगर फ्री तुम्हाला मिळून जातील. आणि त्यासोबतच दिवाळी फराळाचे पदार्थ आणि असेच वेगवेगळे दुपारच्या वेळेमध्ये खायला येणारे स्नॅक्ससुद्धा मिळतील.
तर तुम्हाला सुद्धा असे प्रोडक्ट हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज नक्की करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.